अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ मोर्शीच्या वतीने ब्राह्मण शिरोमणी भगवान परशुराम जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक मोर्शी शहरातील पुरातन राधाकृष्ण मंदिरात भगवान परशुराम जन्मोत्सव निमित्त मोर्शी ब्राह्मण समाजाच्या वतीने महिला भजन, महाआरती, समाजबंधू परिचय, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या आयोजनात समाजबंधूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. हे आयोजन परशुराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष हरीश तिवारी, उपाध्यक्ष अजित जोशी, गणेश जोशी, पंकज शर्मा, निखिल ओझा, प्रदीप शर्मा, दिनेश शर्मा, राजू गौंड, रामानंदाचार्य उपाध्याय, राजू शर्मा, महिला अध्यक्ष उषा गौंड, अरुणा मिश्रा जोशी, धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. या आयोजनाकरिता मोर्शी ब्राह्मण समाज तालुका अध्यक्ष कीर्तेश शर्मा, शहर अध्यक्ष पंकज शर्मा, पिंकल पुरोहित, प्राचेत गौंड, यश शर्मा, लकी पुरोहित, मनीष मिश्रा, बलराम द्विवेदी, प्रकाश त्रिवेदी, नितीन ओझा, गणेश पुरोहित, प्रसाद पांडे, मुन्ना चौबे, समस्त ब्राह्मण समाज व महिला ब्राह्मण समाज मोर्शी यांनी परिश्रम घेतले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.